सगळ्या महापुरुषांना आणि संतांना मी सुरुवातीला नतमस्तक होऊन या ठिकाणी नमन करतो आज कर या ठिकाणी अहिरनगर महानगरपालिकेची जी सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे त्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीचा निश्चयनामा या ठिकाणी प्रकाशित केला जातोय त्याची ही सभा आहे या सभेसाठी व्यासपीठावरती उपस्थित असणारे लोकनेते आदरणीय डॉक्टर खासदार गिरेश लंके साहेब ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर आता त्यांनी या ठिकाणी अत्यंत अभ्यासपूर्ण असं भाषण केलं ते आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते दीप चव्हाण राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष माझे सहकारी अभिषेकजी कळमकर आमचे प्रमुख दीपकदादा भोसले उपशहर प्रमुख मनोज मुंदेच्या आणि व्यासपीठावरचे सगळेच नेते मान्यवरते सगळ्यांची नावं घेणं आवश्यक की पण मला वेळ माफ करा सगळ्यांचा वेळ या ठिकाणी आपल्याला वाचवायचा आहे मित्रांनो ही निवडणूक अनेक अर्थाने या ठिकाणी ऐतिहासिक म्हणून आपण त्याच्याकडे पाहावं लागलं दरवेळी संभाजी महाराजांच्या साक्षीनं या ठिकाणी ही निश्चयनाम्याची सभा या ठिकाणी होती मी ऐतिहासिक यासाठी म्हणालो की तुम्ही ज्या ठिकाणी बसलाय त्याच्या डाव्या हाताला हा जो रस्ता इकडं जाणार जाणारा खासदार साहेब हा रस्ता या शहरातला मॉडेल रस्ता म्हणून या सत्ताधारी त्या घोषित केला होता तीन साडेतीन कोट रुपये या रस्त्यावरती खर्च केले तुम्ही इथले तरी नजर मागली तुमच्या लक्षात येईल की या रस्त्यावरती जागोजागी खटे पडलेले आहेत रस्त्याची परिस्थिती अशी आहे की कुणी लांबर खाल्लं कुणी त्या ठिकाणची खडी खाल्ली हे तुम्हाला त्या ठिकाणी त्यांना विचारावं लागलं तर अशी परिस्थिती तुम्ही ज्या ठिकाणी बसलायत त्याच्या मागच्या बाजूला प्रेमदान चौकाकडे जाणारा रस्ता आहे या रस्त्याची सुद्धा काय अवस्था आहे हे वेगळं सांगायची गरज या ठिकाणी नाही आहे तुमच्या उजव्या हाताला आता अंधारे दिसणार नाही पण दिवस जर तुम्ही पाहताल तर एक सांगणार त्या ठिकाणी उभा आहे या शहरामध्ये गेले अनेक वर्ष एवढी सत्ता आली आणि गेली तीन तीन टर्म त्यांना आमदार कि मिळाली या ठिकाणी महापालिकेत रिमोट कंट्रोल यांच्या हातामध्ये राहिला पण साधं या शहराची सांस्कृतिक धू भागवणारं नाट्यगृहसुद्धा यांना उभारता आलं नाही एक नाट्यगृह या शहरामध्ये नाही आहे नाट्य रसिक असतील कलावंत असतील यांनी जायचं कुठं मागच्याला डिसेंबरमध्ये नोव्हेंबरमध्ये त्या ठिकाणी मी स्टिंग ऑपरेशन केलं तुम्हाला आश्चर्य वाटेल त्या ठिकाणी कुठली नाट्यक नाही पण तळीरामांचा अड्डा जो आहे तो त्या ठिकाणी पाहायला गेला तिथं जुगारी त्या ठिकाणी वाचतात जर महानगरपालिकेच्या संकुलाची अशी भिनावस्था असेल तर बाकीच्या गोष्टीमध्ये काय होत या शहरामधले अनेक प्रश्न आहेत विशेषतः शहरातल्या रस्त्यांचा जो प्रश्न आहे तो अत्यंत गंभीर आहे आज आपण पाहतोय की दीडशे कोटी रुपयांचा जो जनतेचा निधी आहे त्या आत्ता काही रस्त्यांची कामं झाली आहेत सिमेंटचे रस्ते झाले पण हे काही अपवादात्मक रस्ते आम्ही दोन हजार सोळा पासून ज्या रस्त्यांचा अभ्यास केला त्या ठिकाणी सातशे अठ्याहत्तर तीनशे कोटींपेक्षा जास्त रकमेचा भ्रष्टाचार तो या ठिकाणी लोकांनी केला या याबाबतीत सत्य बोललो आमचे नेते खासदार संजय राऊत यांनी राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे या संदर्भात चौकशीची मागणी केली मित्रांनो चौकशीची मागणी मुंबईत नुसती काय केली यांना झोंगलं शहराच्या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी एका भगिनीला पुढे केलं आणि माझ्यासारखे एका सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यावरती त्या ठिकाणी बलात्कार दाखल केला मला अटक झालं रात्री अपरात्री दीडच्या सुमाराला मी घरामध्ये माझ्या कुटुंबासोबत मा असताना त्या ठिकाणी पोलीस आले दार वाजवलं आधी दोन तीन पोलीस दिसले म्हटलं काहीतरी असेल माहिती घेऊ थोडस दार घेऊन बाहेर आलो तर बघतो तर काय या बाजूनी पोलीस त्या बाजूनी पोलीस घराच्या मागच्या बाजूला पोलीस दारामध्ये तीन पोलिसांच्या गाड्या लागल्या काही एक सांगितलं नाही मला गाडीमध्ये बसवलं आणि कोतोली पोलीस स्टेशनला घेऊन गेले तीन दिवस त्या ठिकाणी पोलीस कस्टडी दिली तीन दिवस ते तीन दिवस, दिवस कसे भोगले हे फक्त किरण कायला माहिती आनंद इच्छक सत्तेचा गैरवापर कसा करायचा हे यांच्याकडनं पाहिलं पाहिजे त्याच्यानंतर माझा त्या ठिकाणी न्यायालयीन कुठे परवानगी झाली सबजलला देखील घेऊन गेले सबजला घेऊन गेले तुम्हाला एखाद्या चित्रपटात सुद्धा लाजवेल एखाद्या थ्रिलर सिनेमा जो असतो गंगाजल सारखा त्यातली परिस्थिती सुद्धा दरकीन कमी वाटेल अशा प्रकारचं अत्यंत भयभीत करणारं वातावरण त्या ठिकाणी सब्जलच्या समोर होतं मी पोलिसांच्या पिंजऱ्यामध्ये होतो आणि बाहेर त्या ठिकाणी ज्या शहरातल्या तथाकथित स्वयंघोषित कार्यसम्राटाचे जे गुंड आहेत जे मला ते त्या ठिकाणी टोळक्यानं उभं होतं अरे लांबून आवाज द्यायचे अ बलात्कारी आला बलात्कारी था। आला ही अशी परिस्थिती आणि पाहिजे की पोलीस बांधवांची हातबलता माझ्या बाजूला पोलीस पुण्या पोलीस मागे पोलीस पण या टुकरांसमोर ते काहीही त्या ठिकाणी करू शकले नाहीत एक तीस दिवस त्या ठिकाणी मला नगरच्या जेलमध्ये घेतलं नाही ते म्हणाले की त्या जेलच्या आतमध्ये तुमच्यासाठी आलं लागू शकतो म्हणजे बघा की जेलमध्ये सुद्धा यांची दहशत गुंडगिरी किती आहे की त्या ठिकाणी सुद्धा किरण काळेचा काही सामान्य कार्यकर्ता दुसरात सत्य बोलतो त्याचं संरक्षण त्या ठिकाणी हे पोलीस करू शकत नाही सरकार करू शकत नाही म्हणजे मला पोलिसाला दोष द्यायचा नाही पण सत्तेच्या माध्यमातून त्यांची जी गळचबीजी केली जाते दुर्पयोग केला जात आहे ती त्यांची अकबलता आहे मला नाशिकच्या जेलला दिलं नाशिक, नाशिक सेंट्रल जेलला एक महाराष्ट्रातलं एक मोठं जेल येथे तुम्हाला सांगतो तीस दिवस एक एक दिवस एक एक तास एक एक मिनिट एक एक सेकंद मी बसतोय आज सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा माझा प्रचंड छळ त्या ठिकाणी या तथाकरीत कार्यसम्राटांच्या आधी सोडून त्या ठिकाणी जेलमध्ये केला गेला पण मी सांगतो की मी धर्म सम्राट सरसेवती बाळासाहेब ठाकरे यांचा सैनिक आहे मी हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोडांचा सैनिक आहे त्या ठिकाणी मला ऑफर दिल्या गेल्या त्या ठिकाणी मला सांगितलं गेलं की तुम्ही शरण या तुम्ही त्या ठिकाणी कार्य सम्राटांचं नेतृत्व मान्य करा त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्यावरचे गुन्हे मागे घेऊ तुमची मुक्तता करू तुम्हाला त्या ठिकाणी आभार देऊ तुम्ही अजित पवारांच्या उपस्थित प्रवेश तुमच्याकडून आणू त्या ठिकाणी पण हा किरण काळे अनिल भाई यांचा वाद जो आहे हा शिवसिंग जो आहे तो त्या ठिकाणी झुकला नाही त्यांची वापरा लाच मारली पण एक तीस दिवस तुरुंगाची का काटून परत आणि तुमच्या ह्या साईड कमी तुमच्या लढतोय ठीक आहे जाणार गेला पासून सोडून देऊ त्यातनं काही नाव बेत होणारा मी कार्यकर्ता नाही पुढे लढतोय पण आजही त्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की दोन दिवसांपूर्वी या शहरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ येऊन गेले खूप मोठमोठ्या गोष्टी त्यांनी केल्या अनेक घोषणा केल्या एक गोष्ट अशी केली की, की देशाच्या केंद्रीय गृहमंत्र्यांशी मी बोलतो आणि कुठल्या एक सिस्पे नावाचा घोटाळा आहे त्याची चौकशी लावतो बघा ना कधी ते म्हणजे यांच्या स्टेजवरती केंद्रीय मंत्री राहिलेल्या या देशात शे देशाचे मंत्री जे शरद होते आपल्या भारतीय जनता पार्टीचे ज्यांनी घोटाळे घातले ज्यांनी अर्बन बँकसाठी त्यांनी लुटून खाल्ली अरे त्याच्या चौकशीबद्दल देवाभाऊ तुम्ही शब्द नाही काढत आणि जो एक शैक्षणिक माणूस या ठिकाणी समाजाची सेवा करतोय एका शिक्षकाचा माणूस एका शेतकऱ्याचा मुलगा त्या ठिकाणी काम करतोय तर ता त्याच्यावरती तुम्ही सीबीआयची इन्क्वारी लावण्याची घोषणा करता नेते काळजी करू नका तमाम नगरकर आणि शिवसैनिक तुमच्या पाठीशी आहेत तुमच्या केसांना जरी दाखल तर आम्ही देखील रान भेटून टाका नाही चालणार वादागिरी गुंडगिरी ही दहशत घपून घेणार नाही लोक आहेत नगरकर बोलत नाहीत म्हणजे त्याला गाडून समजू नका तुम्ही अरे ही जनता जी आहे जर किरण काय सारखी एका सामान्य कर्तला कार्यकर्ताला तुम्ही जेलमध्ये टाकता तर घाबरणार ना हां का नाही घाबरणार इथं आमचा रामभू आणि कुठे रामभाऊ एकूण उभं राहा उभं राहा हा बरं या माणसाकडे राम आज करायचं सांगा या माणसाकडे पैसे वजन किती आहे हां अरे रामभाऊला असं उचललं तर रामबोला असं धरून मी तुम्हाला दाखवतो एवढा हलका माणूस आहे पण या हलक्या माणसाचं वजन जे ते एवढं मोठं आहे की त्या ठिकाणी या शहराच्या आमदाराला त्या ठिकाणी कट्टा दाखवा लागला कट्टा रामबाऊ तुमचा विजय निश्चित आहे घाबरू नका तुमचा विजय निश्चित आहे एक निवडणूक आठवत तुम्ही पूर्वीची या ठिकाणी विधीत पाऊल बुद्धे एक शिकलेला माणूस त्यांच्या निवडणुकीमध्ये अशाच प्रकारची दहशत जी आहे ती त्या काळात केली गेली होती लोकांनी सगळ्या दहशतीला झुगारलं आणि एक ऐतिहासिक निकाल त्याला दिला होता राम भाऊ तुमच्यावरती सुद्धा तोच गुलाल जो आहे तो पंधरा तारखेला तुमच्या अंगावरती पडल्याश्वर राहणार नाही हा ज्या ठिकाणी अरे मुद्दे मी आधी धावत्या दोन तीन गोष्टी मांडतो आणि थांबतो आणि पुढे बाकीच्या मान्यवरांना बोलायचं आहे या शहरामध्ये जवळपास पाच लाखांची लोकसंख्या आहे पण उद्याना किती फक्त दोन महालक्ष्मी उद्यान आणि गंगा उद्यान मी पुण्यात राहिलो शिक्षक निमित्त निमित्तानं मी मुंबईत राहिलो मी दिल्लीत राहिलो तुम्हाला मित्रांना सांगतो त्या भागामध्ये त्या शहरांमध्ये तिथे साधारणतः एक पंचवीस तीस हजार माणसांच्या मागे एका लोकवस्तीमध्ये त्या ठिकाणी छोटी छोटी उद्यानं असतात जॉगिंग ट्रॅक असतात का बरं नगरकरांचा अधिकार नाही का या शहरातले अनेक असे काही महानगरपालिकेचे भूखंड आहेत की, की ज्यांच्यावरती त्या ठिकाणी त्या राजकीय नेत्यांच्या बगलभाचंनी ताबेमारी केलेली आहे अरे आमच्या मुलांनी खेळायचं कुठं क्रीडांगणाची आहेत तुम्ही राहिली पाहिजेत की नाही तुम्हाला आम्ही सांगतो तुम्ही सत्ता आमच्या हातामध्ये द्या त्या ठिकाणी या शहरातले जेवढे काही भूखंड त्या ठिकाणी उद्यानं आणि मुलांना मोठा आहे हे आहेत सगळ्यांना आपलं कल्पना आहे नगरकरांना कल्पना आहे की जे लोक आज हिंदुत्वाचा अजेंडा त्या ठिकाणी सांगतात हिंदुत्वाच्या नावाने ग्रह वापतात समाज समाजामध्ये भांडण लावतात ते निर्माण करतात अरे ते लोक जे आहेत ना खुद आपले में छान देखो जैन मंदिराची जी भूखंडाची जागा आहे ती जी जागा त्यांनी त्या ठिकाणी लाटली आणि त्या जागेवरती स्वतःच राजकीय कार्यालय थाटलं अरे लाज वाटली पाहिजे तुला लाज देव देश आणि धर्म यासाठी आम्ही लढतो असं सांगता आणि स्वतः हिंदूंच्या जैनांच्या मंदिरांच्या भूखंडावरती त्या ठिकाणी ताबेमारी करता जैन मुनी जे आहेत त्या ठिकाणी साधू संत त्यांना त्यासाठी नगरमध्ये लागलो नगरमध्ये म्हणजे सगळ्या वस्त्रांचा त्याग करून म्हणजे अन्न सुद्धा हे जे जैन साधू म्हणत जेवत नाहीत हातामध्ये असं त्यांना वाडावं लागतं आणि एवढा त्याग करतात अशा एका साधूला त्या ठिकाणी एच एन डी जैन बोर्डिंगचा जो भूखंड लाटला होता तो लाटल्यानंतर तिथलं जे काही लढा उभा केला भूखंड वकळा केला नगरमध्ये त्यांना यावं लागलं आणि यांनी त्या ठिकाणी वचन दिलं की फेब्रुवारी अठ्ठावीस पर्यंत तो भूखंड आम्ही खाली करू मी तुम्हाला आज या ठिकाणी अत्यंत निश्चयानं सांगतो जर अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत जर या कार्यसम्राटांनी धर्माचा मंदिराचा भूखंड त्या ठिकाणी जागा खाली करून जर परत समाजाला केलं नाही ना तर एक मोठी लढायची ते आम्ही धर्मासाठी त्या ठिकाणी सगळे मिळून उभी करू या निमित्तानं एकच आणखी सांगेल की येणारी निवडणूक जी आहे ती अत्यंत महत्वाची या शहराच्या भवितव्यासाठी एक दिशेदर्शन ही निवडणूक राहणार आहे आता आज आधारिक उद्याची अकरा तारीख जाईल बारा तारीख जाईल पण तेरा आणि चौदाचा दिवस आणि रात्र जी आहे ती त्या ठिकाणी यायची हे लक्षात घ्या नगरकरांना मी त्या ठिकाणी सांगतो की लक्षात घ्या की रात्री अंधारामध्ये त्या ठिकाणी येऊन तुमची कडी वाजवली जाईल बरं का आणि तुम्ही विचारलातून अरे कोण आहे तर म्हणतील मी आहे हळू सांगतील मी आहे तुम्ही विचारा अरे कोण पण नाव सांग अहो मी आहे दारुगुडा कोण असेल माहिती एखादी कमळा असेल याखाद्या हातावरती घड्याळ बांधून त्या ठिकाणी येईल आमच्या बाळासाहेब ठाकरे धनुष्य बांजे त्या हातामध्ये घेतील काही लोक त्या ठिकाणी येतील आणि त्या ठिकाणी लक्ष्मीचं दर्शन द्यायचा प्रयत्न करतील तुम्ही दार उघडा जरूर उघडा ते त्याचं काय करायचं काय नाही हे मी सांगत नाही पण एक सांगतो की यांनी रोजगार आम्ही चौक कष्ट करून काही गोळा करून आलेला नाही बरं का चोरा मार्या करून लुटालूट करून भ्रष्टाचार करून सगळा गोळा केलेला आहे काय घ्यायचं नाही घ्यायचं ते तुम्ही तुमचं ठरवा पण पंधरा तारखेला त्या ठिकाणी या शहराचं भवितव्य बदलण्यासाठी तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या समोरचं बटन जे ते त्या ठिकाणी दाखवा आणि सगळ्या उमेदवारांना त्या ठिकाणी भरगोस पद्धतीने विजय करा असं आवाहन करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र